हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज मला येथे पळी पापड्या करायच्या आहे. तर साबुदाणा पापड्या पण म्हणतात त्याला आणि पळी पापड्या पण म्हणतात. तर मग मी रात्री साबुदाणा पण भिजत ठेवलेला होता. तर मग मला 1 किलोच्या साबुदाण्याच्या पळी पापड्या बनवायच्या आहे. तर मग मी रात्रीच साबुदाणा पण भिजवून ठेवलेला होता आणि येथे साबुदाणा पण छान भिजलेला होता. आणि येथे मी आता पातेलं ठेवून आणि त्यामध्ये पाणी गरम करून घेतलं होतं. तर पाणी गरम करण्यासाठी मी येथे 4 ते 5 तांबे असं पाणी घेतलेलं होतं. तर साबुदाणा पण छान भिजलेला होता. तर मग त्या पाण्यामध्येच आता पाणी गरम पण झालेलं होतं. तर मग पाण्यामध्येच मला ते साबुदाणा पण सर्व काही टाकून घ्यायचा होता. पाण्यामध्ये साबुदाणा टाकल्यानंतर मग सर्व काही असा साबुदाणा मी हलवून घेतला. गॅसची फ्लेम अशी कमीच ठेवायची, त्यावरतीच आपल्याला साबुदाणा शिजवायचा आहे. आणि एका साईडला थोडं परत पाणी पण ठेवून घेतलेलं होतं मी. पाणी जसं जसं लागेल तसं तसं त्यामध्ये ॲड करीत चालायचं. आपल्याला गरम पाणीच ॲड करायचं, गार पाणी नाही करायचं. आणि त्यानंतर मग मी चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेलं होतं. तर आता त्यामध्ये थोडंसं आता तुरटी पण थोडी टाकून घ्यायची, म्हणजे पापड्याचा कलर पण छान असा पांढरा शुभ्र राहतो. त्यामुळे मग त्यामध्ये थोडी तुरटी पण टाकून घ्यायची, तुरटीची पावडर करायची आणि त्यामध्ये ॲड करायची आपल्याला. तर मग थोडी तुरटीची पावडर टाकल्यानंतर मग आपल्याला थोडा सोडा पण त्यामध्ये टाकायचा. मी सोडा टाकायचं म्हणजे दाखवायचं विसरून गेले तुम्हाला. आणि त्यामध्ये मी थोडा सोडा पण टाकलेला होता, म्हणजे पापड्या पण छान अशा फुगतात, त्यामुळे मग सोडा पण ॲड करायचा. आणि आपल्याला साबुदाणा असा पूर्ण ट्रान्सपरंट असा झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला साबुदाणा शिजवायचा आहे. तर येथे जेवढं पाणी लागेल तेवढं मी पाणी मग त्यामध्ये थोडं थोडं ॲड केलं. तर साबुदाणा पण छान शिजलेला होता. तर बघा तुम्ही पण, साबुदाणा छान शिजलेला आहे. आणि मग येथे मी साबुदाणा शिजत आल्यानंतरच 2 बटाटे मग येथे आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर बटाटे त्यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे तर टाकायचे, नाही तर नाही टाकले तरी चालतील. तर मग मी येथे 2 बटाटे किसून घेतलेले होते आणि पाण्यामध्येच ठेवलेले होते, म्हणजे नाहीतर ते लाल पडून येतात, त्यामुळे मग मी पाण्यामध्येच ठेवलेले होते बटाटे. तर मग आता मग जो साबुदाणा शिजलेला आहे त्यामध्ये मग आता आपल्याला ते किसलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे.
आधी साबुदाणे पूर्ण शिजून घ्यायचे, मग त्यानंतर किसलेला बटाटा टाकायचा आहे. आधी शिजल्यानंतर मग तो बटाटा पण जास्त शिजून जातो, त्यामुळे मग पूर्ण साबुदाणा शिजल्यानंतरच आपल्याला बटाटे किसलेला ॲड करायचा आहे. आता बटाट्याचा किस छान असं त्यामध्ये पण मिक्स करून घ्यायचा छान असं, मग सर्व काही साबुदाण्यामध्ये मिक्स होऊन जातो. बटाट्याचा किस टाकल्यानंतर लगेच आपल्याला गॅस पण बंद करून घ्यायचा, म्हणजे जास्त शिजून नाही द्यायचा, नाही तर जास्त शिजून गेल्यानंतर त्यामध्ये पापड्या केल्यानंतर मग असे बटाट्याचा किस पण दिसत नाही, मग तो जास्त शिजून जातो. त्यामुळे मग गॅस लगेच बंद करून घ्यायचा. आणि त्यामध्ये मग थोडीशी लाल पावडर पण मिक्स केलेली होती मी. तर लाल पावडर ही आपली वाळलेल्या मिरच्यांचीच घरी तयार केलेली होती, मग त्यामध्ये मी थोडी ॲड केली होती. आपल्याला पावडर टाकायची का नाही ते ऑप्शनल आहे. तर मग लाल लाल तिखट जर टाकल्यानंतर खूप छान अशी चव पण येते आणि त्यामध्ये लाल मिरचीची अशी पावडर पण दिसते, छान वाटतं ते बघायला पण आणि चव पण छान लागते. तर मग मी वरती टेरेसवरती सर्व काही तयारी करून ठेवलेली होती आणि बाज अंथरून त्यावरती आपला कागद आथरून घेतलेला होता. मग त्यावरती मी पळीनंच पापड्या तयार करून घेत होते. तर त्यालाच पळी पापड्या असे म्हणतात. तर मग सर्व काही पळीनंच मी पापड्या तयार करत होते. ऊन पण भरपूर होतं, त्यामुळे मग मला असं पटपट मग पळी पापड्या मी तयार करत होते आणि उन्हाचा चटका पण भरपूर लागत होता, त्यामुळे मग मला असं सर्व काही पटपट पळी पापड्या करायच्या होत्या आणि मिस्टर पण थोडीफार मदत मला करू लागत होते. तर मग ते कागद आणि ते सर्व त्याने अंथरून दिलेला होता आणि येथे सर्व काही मग पळी पापड्या मी पटपट करून घेतलेल्या होत्या आणि ऊन पण जास्त वाढलेलं होतं, त्यामुळे मग सर्व काही असं पटपट करून घेतलं होतं.
तर हे बघा, साबुदाण्याच्या पापड्या पण वाळलेल्या आहे. साबुदाण्याच्या पापड्यांना पण 2 दिवस ऊन दिलेलं होतं त्यांना, तर छान अशा कशा वाळलेल्या आहे बघा.
2 दिवसाच्या उन्हानं पापड्या पण छान अशा कडक वाळलेल्या आहेत. तर आता तुम्हाला पण पुढे चला, तर आता मी तुम्हाला साबुदाण्याच्या पापड्या तळून दाखवत आहे. तर मग येथे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. मग आता साबुदाण्याचे पापडे पण त्यामध्ये तुम्हाला तळून दाखवत आहे. तर बघा किती छान अशा साबुदाण्याच्या पापड्या पण उठत आहे. तर बघा पांढऱ्या शुभ्र साबुदाण्याच्या पापड्या दिसतात. तर तळल्यानंतर पण छान असा कलर आला आहे त्याला.
तर हे बघा किती छान पापड्या तळल्या गेल्या आहेत, एकदम खुसखुशीत.
तळल्यानंतर पापड्यांचा आवाज पण किती कुरकुरीत आवाज येतोय. तर बघा साईज पण किती मोठी झालेली आहे. तर आधीच्या पापड्या आणि नंतर तळल्यानंतर पण पापड्या किती मोठी होती तर बघा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया आपण. बाय.